वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.
सौ संगीता देशमुख, मुक्काम भांबेरी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. नजर को बदलो नजारे बदल जाएंगे, नजर को बदलो नजारे बदल जाएंगे, सोच को बदलो सितारे बदल जाएंगे. स्वतःसाठी जगत असतानाच आपल्या जगण्यात इतरांना सामावून घेतलं तर काय घडतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सौ संगीताताई. मंडळी, आपल्या समाजात अजूनही स्त्रियांनी उंबरठ्याबाहेर जाणं फारसं चांगलं समजलं जात नाही. घरची परिस्थिती जर चांगली असेल आणि अशात स्त्रीनं काही नवीन करायचं म्हटलं तर विरोध जणू ठरलेलाच. अशीच आहे आमची ही भगिनी. घरी भरपूर शेती, घरची परिस्थिती सधन आणि अशात ताईंनी नवीन बचत गट तयार केला आणि त्याद्वारे सोबतच्या भगिनींना आपल्यात असलेले कलागुण शिकून त्यांना लिंबू, आवळा, हळद, मिरची, कवठ आणि सुकामेवा असे अनेक प्रकारचे रुचकर लोणचे त्यांच्या या बचत गटाद्वारे तयार केले आणि आपल्या बचत गटाला ताईंनी प्रगतीपथावर नेले. संगीताताईंची प्रगती पाहता इतर बचत गटांनी त्यांचे अनुकरण केले, त्यांच्याकडून प्रेरणा घेतली आणि संगीताताईंनी सुद्धा त्यांना स्वबळावर उभं राहण्यासाठी मदतच केली. अशा या स्त्री अन्नपूर्णा स्वरूपाला आमचा मानाचा मुजरा. अंगणातील पारिजातकाचा दरवळ स्त्री, बहरलेल्या मोगऱ्याचा परिमळ स्त्री, देवघरातील दिव्याची शांत ज्योत स्त्री, मातृत्वाच्या सुंदर अनुभूतीची स्त्रोत स्त्री.
स्त्री ही ईश्वराची विशेष निर्मिती समजली जाते. अनेक नात्यांची सुंदर झालर तिच्या व्यक्तिमत्वाला आहे. कुणाची मुलगी, कुणाची पत्नी, आई, बहीण, मावशी, आत्या, आजी अशा विविध नात्यांच्या रेशीम बंधनात ती रमलेली आहे. कन्या रूपात जन्म घेतल्यानंतर तिला अनेक भूमिकांमधून जावं लागतं, नात्यांच्याही आणि जबाबदाऱ्यांच्याही. अशीच आहे आजची आपली स्त्री शक्ती संगीताताई देशमुख. संत गजानन महाराजांच्या चरणस्पर्शानं पावन झालेल्या संत नगरी मुंडगावमध्ये संगीताताईंचा जन्म झाला. पवित्र वातावरणात त्या लहानाच्या मोठ्या झाल्या आणि जनकल्याणाचे संस्कार घेऊनच त्या सासरी आल्या. त्या प्रवासाविषयी ताई सांगतायत.
माझं नाव संगीता सुधीर देशमुख आहे. संत नगरी मुंडगाव हे माझं माहेर आहे. शिक्षण माझं जेमतेम बारावी पर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं लग्न झालं, भांबेरीला दिलं मला. माझे मिस्टर शिक्षक आहे. काही वर्ष माझे घरामध्ये मुलं याच्यामध्येच गेले, पण मला काही ना काही करण्याची आवड असल्यामुळे मी काही स्वस्त बसायचे नाही, काही ना काही माझं चालूच असायचं. पण एक कुटुंबापर्यंत किंवा नातेवाईकांपर्यंत असंच एवढंच मर्यादित ठेवलं होतं. मला हलव्याचे दागिने, फुलांचे दागिने, रुखवंत असं काहीतरी करण्याची आवड असल्यामुळे मी ते करत होती. कपडे शिवणे हे ते असं चालूच असायचं माझं. मग काही वर्ष गेली अशीच, थोडा वेळ भेटला, नंतर बाहेर पडली मी थोडी. त्याच्यानंतर बचत गटाची स्थापना केली. दोन हजार तेराला माझा पहिला बचत गट झाला, स्थापन केला मी. चांगला एक दीड वर्ष छान चालला, सुरुवात मस्त झाली, काय खूप सगळ्यांना उत्साह होता. पण काही दिवसांना थोडं बचत गटाचं हेच होते की महिला दहा घरच्या दहा महिला असल्यामुळे कुठंतरी एखादी महिला जर त्याच्यात समजून जर पूर्ण घेतलं नाही तर तो गट विस्कळीत होतो. माझ्या बाबतीतही तेच घडलं. पुन्हा पुनर्गठन केलं, वृंदावन महिला बचत गट पुन्हा मी स्थापन केला. त्याच्यावर मग एक चांगली भरारी आली, छान आमचा गट पुढे गेला. कृषी विभाग स्टॉल असतात तिथे दरवर्षी आम्ही तिथे स्टॉलला जायचो. दोन हजार पंधराला माझा एग्रोवनला पहिला लेख आला, उंबरठ्या बाहेरचे जग, या हा पहिला लेख आला. नंतर दोन हजार सतराला मला तिथला कृषी विभागातला पहिला पुरस्कार मिळाला. आणखी खूप काहीतरी करण्याची जिद्द, प्रोत्साहन मिळालं. मला वाटलंही नव्हतं की मला हा पुरस्कार मिळू शकेल म्हणून. जेव्हा मला पुरस्कार घेऊन खाली आली ना, तर एवढं रडायला आलं होतं की तुम्ही कल्पना करू शकत नाही. स्वप्नही पाहिलं नव्हतं त्यावेळेस की मला हा पुरस्कार भेटू शकते आणि तोही पहिला.
कुठलीही स्त्री ही सर्वप्रथम कुटुंबातील आपल्या जबाबदारीला प्राधान्य देते. संगीताताई देखील सुरुवातीला आपल्या कुटुंबात व्यस्त होत्या. हळूहळू मुलं मोठी झाली, अंगावेगळी झाली. आता ताईमध्ये असलेले समाजसेवेचे संस्कार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. अंगी कौशल्य, अनेक सुप्त गुण तर होतेच. मग त्यांनी बचत गट स्थापन केला आणि बचत गटाच्या माध्यमातून परावलंबातून स्वावलंबाकडे त्यांचा प्रवास सुरू झाला. महिलांसाठी काहीतरी करण्याचं त्यांचं स्वप्न सत्यात उतरलं. पण बचत गट टिकण्यासाठी, त्याची प्रगती होण्यासाठी गटातील महिला एकाच गावातील, एकाच आर्थिक स्तरातील समविचारी असायला हव्यात, हेही या अनुषंगानं अधोरेखित झालं. कारण ताईंचा पहिला बचत गट विस्कळीत झाला, पण समाजातील महिलांच्या कल्याणाचा त्यांना ध्यास लागला होता आणि कुठल्याही गोष्टीचा ध्यास असला की त्याचा त्रास होत नाही. म्हणूनच हातपाय गाळून न बसता ताईंनी आणखी एका बचत गटाची स्थापना केली.
चैतन्याने विश्वासाने गाईन मी जगण्याचे गाणे, बघता बघता उमलून येईल मधुर यशाचे फूल.
उमेद या शब्दातच या योजनेचा सगळा सार सामावलाय. उमेद मनाला उभारी देणारी गोष्ट आहे. याच उमेदनं हजारो स्त्रियांना स्वयंरोजगाराची वाट दाखवली. काहीतरी करण्याच्या त्यांच्या इच्छेला प्रगतीचे पंख दिले. उमेदची पाळंमुळं जिल्ह्या जिल्ह्यात रुजलीय आणि त्या आधारे स्त्री विकासाची मशाल खेडोपाडी पोहोचलीय. महिला शक्तीला एकत्र आणणारे हे बचत गट खऱ्या अर्थानं वरदान ठरत आहेत. बचत गटामुळे स्त्रियांमध्ये सखीभाव वाढतोय, विचारांची देवाणघेवाण होते. संगीताताईंनी देखील बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना आत्मीयतेनं मार्गदर्शन केलंय, मदतीचा हात दिलाय. मैं अकेला ही चला था जाने को मंजिल मगर, लोग मिलते गए, कारवां बनता गया. यशाचा मार्ग दिसत होता, गरज होती कोणीतरी पुढाकार घेण्याची, मार्गस्थ होण्याची. ताईनं पुढाकार घेतला. स्वतःसाठी जगत असताना आपल्या जगण्यात इतरांनाही सामावून घेतलं. स्वयंप्रकाशित होऊन त्यांनी इतरांनाही कसं उजेड यात्रेचं वाटेकरी केलं याविषयी संगीताताईंचं मनोगत.
नि सा ग रे म म प ग सा ग म ध प नि नि सा ध.
महाराष्ट्र कृषी विभाग तेल्हारा त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिले. सोयाबीनपासून दूध बनवणे, पनीर बनवणे याचे ट्रेनिंग घेतले. महिला बचत गटाचं माझं एक चालूच होतं काही ना काही, कुठे ट्रेनिंग मिळाले की मी गावात ट्रेनिंग घ्यायचो आम्ही. असे बरेच आम्ही ट्रेनिंग घेतले. केळी चिप्स कसे बनवायचे, मला चेरी कशाची बनते हे पण मला माहीत नव्हतं. पण नंतर आम्ही ट्रेनिंग घेतलं तर पपईपासून चेरी बनवते हे आम्हाला पहिल्यांदा कळलं. नंतर मग मेथी लोणचे शिकलो, आवळा कॅन्डी बाकीचे आम्ही शिकलो. तर मग तिथून मी थांबली नाही, मला करायचं होतं, जिद्दीनं करायला हे सुरुवात केली. आमच्या गावात लिंबूचे मळे आहेत, लिंबूचे लोणचेच करायला सुरुवात केली. सुरुवातला छान मला प्रतिसाद मिळाला. मग करता करता माझा आज साठ क्विंटलचा टर्नओव्हर झालेला आहे लिंबू लोणच्याचं नुसतं. मग तिथंच न थांबता आपण त्याला काहीतरी जोड, मग मेथी लोणचं, मेथी लोणचं हे नवीन होतं लोकांसाठी समजा, किंवा मेथी लोणचं होते हे बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. ते मी स्टॉलला नेलं, तिथे मला चांगला प्रतिसाद मिळाला. कोविड काळामध्ये सगळे घरात होते, पण मी त्यावेळेस त्या काळामध्ये अडीच क्विंटलचं आंब्याचं लोणचं केलं होतं. मला वाटलंही नव्हतं किंवा मी एवढ्या मोठ्या प्रमाणात माझं सक्सेस होईल, पण त्यावेळेस तेवढं सक्सेस झालं माझं. लोणचं करून ठेवलं. नंतर मग घरूनच ऑनलाईन, ऑनलाईनही आजकाल जातं ना. पुढे मग राष्ट्रीय जीवनोन्नती अभियान उमेद सावित्रीच्या लेकी या ग्रामसंघाची अध्यक्ष झाली. मग मला बचत गट जुळले. आज माझ्या भांबेरी गावामध्ये ऐंशी बचत गट आहेत उमेदचे. की माझं एक स्वप्नच होतं की मी तर काही ना काही करतच आहे, पण माझ्या गावातल्या महिला मला सक्षम करायच्या आहे. मी आता त्यांच्यात बोलते, मिसळते, त्यांचे प्रश्न सोडवते मी, कारण मला त्यांच्यामध्ये इंटरेस्ट वाटायला लागला की आपण कुठेतरी त्यांना मदत करू शकतो. आहेत प्रत्येकात सुप्त गुण लपलेले आहे, पण आपण त्यांना बाहेर काढत नाही. आणि मी तेच काम करत आहे की प्रत्येकाला फक्त हात धरून थोडंसं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
कोरोनाच्या संकटकाळात सगळीकडे भयावह वातावरण होतं. लोकांची कामं बंद झाली होती. हाताला काम नसल्यामुळं लोक हवालदिल झाले होते. आर्थिक घडी विस्कळीत झाली होती. अशावेळी संगीताताईंनी कंबर कसली. त्या गोरगरिबांसाठी, आदिवासी लोकांसाठी धावून गेल्या. मी न केली भाषणे, न दूषणे कोणा दिली, वाढला अंधार तेव्हा एक पणती लावली. असंच काहीसं ताईंचं काम. निस्वार्थ भावनेनं आणि प्रामाणिकपणे केलेल्या कामाला लोकांचाही चांगला पाठिंबा मिळतो. दान हे नेहमी सत्पात्री असावं असं म्हणतात. लोकांचा ताईंवर विश्वास, त्यामुळे त्या काळात धान्याची रास त्यांच्याकडे येऊन पडली. तो अनुभव ताईंकडून ऐकूया.
तर मग मी वसुंधरा प्रभात संघ याची पण अध्यक्ष झाले की त्यामध्ये पंधरा गावं जुळलेली आहे. ग्रामसंघाचा अध्यक्ष असल्यामुळे काय होत आहे की बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला पन्नास पैसे व्याजदरानं पैसा मिळत आहे. खूप मोठा फायदा होत आहे महिलांचा. तर त्याच्यामुळे काय झालं की महिलांमध्ये आवड निर्माण झाली. आता एका महिलेचं उदाहरण देऊ इच्छिते मी की आमच्या गावामध्ये एक महिला अशी होती की ती पंधरा वर्ष सोळा वर्ष बिलकुल घरात राहायची. तिला मूलबाळ नसल्यामुळे ती बिलकुल स्वतःला कोण हे करून घेतलं किंवा लोक काय म्हणतील असं. मग मी तिला हळूहळू माझ्या स्टॉलवर न्यायची, थोडं बाहेर काढलं तिला, असं कर तसं कर, कृष्णाचे मुकुट बनवायची ती. मग मी म्हटलं ठीक आहे ना, तू कर, काही ना काही कर, घरात बसू नको, निघ थोडी बाहेर, थोडंसं चार चौघात मिसळ. त्याच्यानंतर ती मी तिला साहित्य आणून द्यायची. माझं कारण स्टेशनरी दुकान असल्यामुळे मला मार्केटला जात होती, तर तेव्हा तिला सगळं सामान आणून दिलं. हळूहळू ती ते छान कृष्णाचे छानपैकी ड्रेस बनवायला शिकली. वाटलं नव्हतं की ती एवढं काही चांगलं करू शकते म्हणून. मलाही तिचं आश्चर्य वाटलं की बापरे, एवढं चांगलं काही करू शकते ही. नंतर तिच्यातही बदल पडला एकदम. त्याच्यानंतर तिचे मिस्टर यात्रेत वगैरे ते घेऊन जायचे. मला एवढी आनंदाने सांगायची, ताई मला आज एवढे पैसे आले, ताई आज आम्हाला तेवढे पैसे आले. आज ती आज आमच्या सावित्रीच्या लेकी या ग्रामसंघामध्ये सी आर पी म्हणून काम करत आहे. मला उद्देशच तो आहे की माझ्या गावासाठी, माझ्या महिलांसाठी मला काम करायचं आहे. माझ्या गावातल्या कमीत कमी दहा महिलांना तरी स्वतःच्या पायावर उभं करायचं, हे माझं स्वप्न आहे. मी आज एवढे प्रभात संघ ग्रामसंघाचे अध्यक्ष असल्यामुळे मला कुठूनही फोन येतात. मी त्यांना जेवढं मार्गदर्शन करता येईल माझ्याकडून प्रयत्न नक्कीच करत आहे आणि तेवढा वेळ पण देते. दिशा दाखवणं आपलं काम आहे. गाडगे बाबा जयंती असो की काही, आम्ही त्या बचत गटाच्या म्हणजे महिला सगळ्या आम्ही एकत्र येतो आणि नियोजन करतो आणि काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. मग आम्ही कोविड काळामध्ये काय कोणी घराच्या बाहेर निघत नव्हतं, त्यावेळेस खूप मोठं संकट होतं सगळ्यांवर. तर मग म्हटलं काहीतरी वेगळं करायचं आपण. मग आम्ही काय केलं, एक उपक्रम राबवला. आम्ही एक ठरवलं की आपण प्रत्येक बचत गटाच्या म्हणजे आज ऐंशी गट आहे माझ्याकडे, म्हणजे आठशे महिला जोडलेल्या होत्या. प्रत्येकाजवळून आपण एक एक किलो धान्य घ्यायचं, कुणाला जबरदस्ती करायची नाही. एवढा छान प्रतिसाद मिळाला की मलाही वाटलं नव्हतं की एवढं काहीतरी वेगळं होईल म्हणून. एवढं धान्य येऊन पडलं आमच्याकडे की खूप. त्याच्यात मग आम्ही गावात काही जे खूप गोरगरीब आहेत व त्यांना वाटप केला, तरी आमचं धान्य संपलं नाही खूप मोठं आल्यामुळे. पण ज्यांना खरोखर गरज आहे आपण याचा चांगला सदुपयोग झाला पाहिजे. मी आठ दिवस माझ्या घरी राहिलं ते विचार केला. आमच्याकडे पिंपरखेड इकडे आदिवासी लोक आहेत. माझे आणि माझ्या मिस्टरांचं काम आहे की आम्ही आदिवासी लोकांसाठी पण काम करतो. त्यांचे शिक्षण, त्यांचे ऑपरेशन, त्यांचे प्रश्न सोडवणे. काही दिवस तर मी बालसंस्कार केंद्र पण तिथे जाऊन चालवले. त्याच्यामुळे तिथं लोक कसे जगतात ते समजलं. मी तिथे गेली ना, तिथं एक लक्षात आलं की ते खूप म्हणजे मागासलेले आहेत किंवा अंधश्रद्धेवर जीवन जगतात ते. एका महिलेचं उदाहरण देते मी की त्या महिलेला गर्भपिशवीचा त्रास होता, पण त्या महिलेला बस करणी केली म्हणून ह्याच्यावरच हे झालं, करणी केली बा मला एवढी एवढी सिरियस झाली होती ती तब्येत न की खूप. मग आम्ही तिला दवाखान्यात नेलं, तिचं ऑपरेशन केलं, पण ती जर वेळेवर ती दवाखाना करू शकली नसती तर ती आज दहा बारा वर्ष झाली ती ठणठणीत आहे.
संगीताताई या समृद्ध सुसंस्कृत कुटुंबातील, पती विद्यादानासारख्या पवित्र शिक्षकी पेशातील, आपला जन्म हा समाजाच्या उन्नतीसाठी आहे, आपण या मातीचं देणं लागतो ते फेडलंच पाहिजे, अशा एकाच ध्येयानं झपाटलेली, समाजसेवेचं व्रत हाती घेतलेली ही जोडी. जे आपणासी ठावे ते इतरांसी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकल जन, या वृत्तीनं आदिवासी मुलांच्या आयुष्यात शिक्षणाचा प्रकाश पेरण्याचं काम हे दाम्पत्य करत आहे. बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून आदिवासी बालकांवर सुसंस्काराचं सिंचन करत आहे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे.
अशी सुंदर विचारांची ज्योत जेव्हा घरात लागते आणि त्या प्रकाशात घराची वाटचाल होते, तेव्हा ते मंगलमय संस्कार नकळत घरातील मुलांमध्येही रुजतात. समाजसेवेची ही शिदोरी घेऊन मुलांची कशी वाटचाल सुरू आहे याविषयी ताईंचे बोल.
मी बालसंस्कार केंद्र चालवायची हा एक वेगळा अनुभव आला माझ्यासाठी की आम्ही जेव्हा बालसंस्कार केंद्र चालवायला जायचो आम्ही दोघं जण, माझे मिस्टर आणि मी, तर एका झाडाखाली तळव टाकून बसायचे. तर तिथं मुलांसाठी जायचो आम्ही, तर तिथं मुलं पण बसायचे, माणसं पण येऊन बसायचे आणि महिला पण येऊन बसायच्या. आणि मी जी शिकवायची त्यांना तर ते आठवडाभर गुणगुणत राहायचे ते गाणे. मग आम्ही एक म्हणजे कपडे वगैरे देत असतो आम्ही. हा खूप वर्षापासून आमचा उपक्रम चालू आहे. नंतर आम्ही कोविड काळामध्ये <clears throat> धान्य वाटप केला तिथे. तिथं आम्ही धान्य वाटप करायला गेलो ना तर तिथं लहान लहान मुलं बिनचप्पलचे, मे महिना बिनचप्पलचे येऊन बिचारे फिरत होते.
मग आम्ही दोघां तिघांनी जे आम्ही गेलो होतो, म्हटलं का बरं एवढे पोरं उन्हात फिरत आहेत, चप्पल नाही यांच्या पायात. मग विचार आला. मग त्याच काळामध्ये, कोविड काळामध्येच माझ्या मुलाचा वाढदिवस आला. माझ्या मुलाने ते पाहिलं तर म्हणे, बाबा मला वाढदिवसाला म्हणे तुम्ही मला पैसे वगैरे काही नका देऊ, त्या माझ्या पैशातून त्या मुलांना चपला द्या. आताही आजही एवढे मानतात ते किंवा जे काही प्रश्न असले काही असले तर आम्ही त्यांचे प्रश्न जाऊन सोडवतो. मला आता बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, कमीत कमी दहा पंधरा पुरस्कार मिळालेले आहेत. मला मुंडगावला एक माझ्या माहेरी गजानन महाराज संस्थांकडून एक पुरस्कार दिला, तर त्यांनी मुंडगावच्या लेकी ज्या नाविन्यपूर्ण काम करत आहे त्याच्यामध्ये तीन मुलींना पुरस्कार दिला होता. तर त्याच्यात मला दिला एक, अँकरिंग चांगलं करते ती, तिला पण दिला, आणि एक अमेरिकेत कॅन्सरवर पीएच डी केली अशा तीन मुलींना पुरस्कार दिला होता त्यांनी भारत गणेशपुरेच्या हातून. म्हणजे मागच्याच महिन्यात मला चार पुरस्कार मिळाले. तेल्हाऱ्यामध्ये शिवप्रतिष्ठान तेल्हारा पंजाब डख यांच्या हातून पण पुरस्कार मिळालेला मला शेतकरी उद्योजिका म्हणून. आणि बरेच ठिकाणी मला उद्योजिका म्हणून महिलांना हितगुज करण्यासाठी पण बोलवतात.
सखे तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.